रामकृष्ण हरी. आता पहाटेचे 5 वाजलेत. आज माघी वारी. माघी वारीनिमित्त आम्ही निघाले वारीला. आम्ही तिघे आहे. या माझ्या सासूबाई, ही माझी मैत्रीण स्वरालीताई. आता पुढे गेले ते दोघे जण वाट बघतायत. निघाले, चला वारीला. रामकृष्ण हरी. चला मागं आता रोडला आल्यानंतर ह्या गटातल्या ह्या उषा काकू आमच्या भजनातल्यात. ही श्यामलताई. हो भप श्यामलताई. राम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. कंठी कौसुमनी विराजित, माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने.
देवाची द्वारी उभा क्षण भरी,
तेने मुक्तीचारी साधियेल्या.
हरिमुखे सोनी संसारी जीवे रे दुकरी.
वेदशास्त्र उभारी बाह्य सदा.
ज्ञानदेव म्हणे व्यासाची आखुना,
द्वारकेचा राणा पांडवा घरी.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
चौवेदी
माशी विन्मुख तो नर पापी.
हरिविन धावया न पावे कोणी, पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक. तिन्ही लोक उद्धरती, ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे.
परंपरा त्याचे कुळ शुद्ध.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
हरी उच्चारणी आनंद पाप राशी, जातील लयाशी तृणाग्नी मेळे समरस झाले.
क्षण मात्रे. सगळ्यांचा हरिपाठ मोबाईलमध्ये सुरू आहे.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे.
जाईपर्यंत हरिपाठ म्हणायचा असा ह्या वारीपासून ठरवलं होतं. दरवेळी ज्यांना जो अभंग येतो तो म्हणतात, पण यावेळीपासून प्रत्येकाने हरिपाठ तिथं जाईपर्यंत पूर्ण हरिपाठ म्हणायचं असं ठरवलं होतं. त्यामुळे हरिपाठ सुरू आहे. कॉलेज चौक आहे. हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
पुण्याची गणना
कोण करी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी? हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठल.
माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
अभंग हरिपाठ.
पुढचे तिने बरोबर म्हणा लागले.
न लगती सायास जावे वनांतरा.
शांती सुख निर्द्वंग निशंक विचारता मनी सुखानंद हृदय स्थिराव. विरक्तीचे पात्र अन्वयाचे सुख योनी समुख अनन्य निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण कुळ हे पावन.
आता इकडे चला, इकडे चला.
देशी प्रेम मुद्रा गोरक्षा पूर्ण कृपा केली गहिना. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला गोरक्ष ओळला गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार जोजवी मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला गोरक्ष ओळला. काय?
ए, थांब, चरण लावायचं.
वरू विठ्ठलाची भेटी, बाप रखुमादेवी वरू विठ्ठलाची भेटी, बाप रखुमादेवी वरू विठ्ठलाचे भेटी,
बाप रखुमादेवी वरू विठ्ठलाचे भेट.
आय बाप रखुमादेवी वरू विठ्ठलाची भेटी. बाई आपुले सवसाठी करोनी ठेला, आपुले सवसाठी करोनी ठेला, करोनी ठेला, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, गे माये तया पंढरपुरा. भेटे न माहेरा आपुलिया, भेटे न माहेरा आपुलिया, आपुलिया, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा,
जाईन गे माये तया पंढरपुरा.
फुले वेचिता भरू बाप रखुमादेवीवर विठ्ठल वारपिला. मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता होईल. आता उद्धरिलो गुरु कृपे, आता उद्धरिलो गुरु कृपे, राजियाची कांता काय भीक मागे,
राजियाची कांता काय भीक मागे, राजियाची कांता काय भीक मागे.
मनाची जोगे सिद्धी पावे,
मनाची जोगे सिद्धी पावे,
मनाची जोगे सिद्धी पावे,
राजियाची कांता काय भीक मागे, राजियाची कांता काय भीक मागे,
राजियाची
कांता काय भीक मागे.
कृपाळू सज्जन तुम्ही संत
एवढे कृपादान तुमचे, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
तुका म्हणे तुम्ही
तुका म्हणे तुम्ही
तुका म्हणे तुम्ही मिरविल्यावरी,
मग मज हरी उपेक्षेना, मग मज हरी उपेक्षेना,
मग मज हरी उपेक्षेना, मग मज हरी उपेक्षेना, आठवण तुम्ही पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
किंवा माझी सांगा
काकुळती,
किंवा माझी सांगा
काकुळती, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण. नाही विचारिला नाही करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. म्हणे ज्ञानेश्वरा राखावया वैकुंठेचा, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव
तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव समाधान तुमचे देखिले चरण, आता उठावेसे मन एक नाही नारायण.
तापणे ते सापडही तेणे, आता उठावेसे मना एक नाही नारायणा. तुका म्हणे थोर गेला निवारिला राग, आता उठावेसे मना एक नाही नारायण. करोनी आरती चक्रपाणी ओवाळती, आजी पुरले नवस धन्य काळ हा दिवस. पहा पहा हो सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा, आजी पुरले नवस धन्य काळ हा. तुका पुरले नवस धन्य काळ हा दिवस. प्रेम सप्रेम आरती गोविंदाची ओवाळती, धन्य धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन. बाळा तोंडाने ओवाळती परमानंदा, धन्य धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन. या सगळ्यांच्या कल्पनेची बाधा न कोणी काळी, संत मंडळी सुखी असो. लागो राजसा माझे विष्णुदासा भाविकासी नामा म्हणे तया असावे कल्याण, ज्या मुखे निदान पांडुरंग. मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा. या संतास निर्महेची मज देई, आणि तुझे काही न मागो देवा. तुका म्हणे आता उदार तो होई मज ठेवी पायी संतांशी. ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, पंढरी वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, कृष्ण भगवान की जय.
चला, भोसले चौकात येईपर्यंत पूर्ण हरिपाठ झाला. होय, वारकरी कशी म्हणत असतील, दिंडीत आलेले त्यांचा दम लागत नाही. इथे सगळ्या वारकऱ्यांचा दम लागलाय, पण कडेपर्यंत सगळ्यांनी हरिपाठ पूर्ण केला. अशा तऱ्हेनं पहिली ह्या वारीला पहिल्यांदा आम्ही पूर्ण हरिपाठ घेतलाय. दरवेळेला जो आवडेल तो अभंग घेतलेला असतोय.
पण जर आपण लवकर येतो.
दर्शन आल्यावर करू घेतो ना.
चला.
माझ्या बाहेर दिसत.
फक्त 20 रुपये घेतलेले. हो, माझ्याने 20 रुपयामध्ये 12 बॉर्डरचं एक एक कवर फक्त 20 रुपये.
नाही, लय राहिलेत मागं, सगळेच राहिलेत.
कोणच पुढे नाही, सगळे मागेच आहेत.
पुंडलिकाच्या मोहर जायचं वारीला.
सगळी जर आता एक.
अशा रामकृष्ण, अशा तऱ्हेने आमची वारी पूर्ण झाली. माऊलीपासून सुरू केली ती माऊलीपासून येऊन थांबवली, पोहोच केली. आता निघाले घरी.
पूर्ण पूर्ण नगर प्रदक्षिणा पूर्ण केली. व्हिडिओमध्ये पुढं पूर्ण आहे. ज्याला येणं होत नाही त्यांनी नक्की व्हिडिओ बघा.
आणि आज आम्ही लाईव्ह व्हिडिओ टाकलाय, तर आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.